दर्यापूर तालुक्यातील गायवाडी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त आयोजक हरिभाऊ नागे यांनी सकाळी 8 ते 11 या वेळेत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 31 रक्तदात्यांनी आपली रक्तदान केले. त्यानंतर सायंकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, बसस्टॉप या सर्व एरियामधून मिरवणूक फिरून पुनश्च राम मंदिर गायवाडी येथे वापस आली. त्यानंतर सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीने एकजुटीने येळकोट येळकोट जय मल्हारचे नारे लावून व अहिल्या माता की जय अशा प्रकारचा जयघोष करण्यात आला. यावेळी गायवाडी येथील समस्त धनगर समाज बांधव उपस्थित होते व नंतर 10:30 ते 11:30 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा कार्यक्रमाचा लाभ संपूर्ण गावातील नागरिकांनी घेतला. आयोजक समस्त धनगर समाज बांधव दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. VARHAD MAZA NEWS करता रवी नवलकार, गायवाडी, दर्यापूर.
चला चला समोर. चला मागच्या मागच्या पर्यंत.
माझ्या मल्हारीची वारी.